श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथील निसर्ग सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळाचे राज्याध्यक्ष श्री प्रमोददादा मोरे यांचे वडील स्वर्गीय सुभाष राजाराम मोरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सुरेगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी हबप बाळकृष्ण महाराज दळवी, माननीय भगवानराव आबा पाचपुते, मंडळाचे अध्यक्ष प्रमोददादा मोरे, सौ वनश्रीताई प्रवीण गुणवरे, श्रीमती शहाताई राजपूत, प्राध्यापक संजय लाकूडझोडे, सुभाष वाखारे, सुभाष धुमाळ, सेवानिवृत्त D Y S P Ankush Rode, माजी संचालक प्रमोद रामफळे, सरपंच गुलाब रामफळे, तुकाराम अळसूळ, मारुती कदम, राजाराम ढवळे, बाळासाहेब गाडेकर, बाळासाहेब डवले, उत्तमराव पवार, मोहन खवळे, चंद्रकांत भोजने, अमोलकुमार चंदनशिवे, आशाताई कांबळे, रवींद्र पवार, शिवाजी उदार, महेश पाडेकर, पत्रकार कोंडीराम नेहे यांच्यासह गावातील विविध संस्थांचे मान्यवर व निसर्गप्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढे या ताई, पुढे या थोडं. कोणासरी तू खाली बस अशी. बस तिथे खाली ताई, खाली बसा तिथे. हो, पुढे जा तुम्ही. आबा, हात लावा.
हो.
हा, लावा.
खाली बसा, खाली बसा.
हो हो येतो. व्हिडिओ घेतलाय ना. बस. माती टाकलं, माती टाकलं थोडं. बस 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 बस, राहू द्या, नंतर टाक. पाणी ओतून द्या, पाणी ओतून तेवढं घ्या. व्हिडिओ घ्या, व्हिडिओ. इकडे बघ, इकडे बघ म्हणून. असं. ते ओतून द्या.
प्रवरा न्यूजसाठी निसर्ग पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.